गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान या पाचपैकी एक वस्तू खरेदी करा, घराची भरभराट होईल. श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्या दिवशी या वस्तू खरेदी केल्याने, घरामध्ये आणल्याने संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार या वस्तू शुभ मानले जातात. त्यातल्या त्यात ह्या वस्तू तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वजण आपापल्या घरी गुढी उभारतातच आणि नवीन वर्षाचे स्वागतही करतात, म्हणून या दिवसाला नाव मिळालं आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे साडेतीनपैकी एक मुहूर्त असल्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो आणि या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा खरेदी करण्यासाठी हा दिवस अतिशय उत्तम असतो. त्याप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादींसाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. काय असतो तर गुढीपाडवा उभारतो तर त्या दिवशी विजयाचे प्रतीक असलेली गुढी उभारण्यास शुभ मानली जाते. आपण खास करून भगवा, पिवळा किंवा गुलाबी रंग निवडला तर अतिशय उत्तम राहील. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गुढीला त्या वस्त्रांचा रंग निवडता येईल. फक्त काळा रंग आपल्याला त्यासाठी वापरता येत नाही, कारण एकच शुभ प्रतीक म्हणून आपण गुढी उभारतो तर अर्थातच काळा रंग म्हणजे अशुभचं प्रतीक असल्यामुळे तेवढा रंग सोडून तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही रंग गुढीला घालू शकता. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकांची पूजा या दिवशी अवश्य करावी आणि कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. ओम श्री रामाय नमः, ओम श्री वैष्णवे नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला वर्षभर सौख्य लाभते. नवीन टाक पाडव्याला तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देवाचे नवीन टाक बनवायचे असतील तर पाडव्याच्या अगोदर बनवायला टाका व ते पाडव्याला तुम्ही नवीन घरी आणू शकता. आणि पाडव्याच्या अगोदर जरी घरी आणले तर ते धान्यामध्ये पुरून ठेवावे आणि नंतर पाडव्या दिवशी त्याचा अभिषेक करून पूजन करावे. जर तुम्ही देव तुमचे देवघरामध्ये कलश स्थापना केला नसेल तर तुम्ही पाडव्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही कलश स्थापना करू शकता, कारण हा दिवस खूप मोठा आहे. या दिवशी पाडवाही आहे आणि या दिवशी घटस्थापना ही देवाची केलीच असते, त्यामुळे तुम्ही या दिवशी कलशस्थापना जरूर करू शकता. देवघरामध्ये कलशस्थापना करणे अत्यंत शुभ मानले जाते. विना कलश देवघर नसावे असे देखील म्हटले जाते. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढतो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन झाडे, त्यामध्ये एक तरी तुळशीचे रोप किंवा एखादे फुलझाडाची रोपे आणले आणावे, तेच आपल्या घरी जरूर लावावे. तुम्ही जर तुळशीचे रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचे झाड जरी लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करावी. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचे रोप या दिवशी लावाल तर तुळशीच्या रोपाबरोबरच एक खोल गरगरीत खडासुद्धा नक्की आणा आणि गोल गरगरीत दगडसुद्धा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शालिग्रामाचे प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशी ही मातेची लक्ष स्वर स्वरूप लावतो तशी तिचीच प्रकारे आपण प्राणप्रतिष्ठाही करतो, तर तिच्याबरोबर शालिग्रामसुद्धा हवेत, जेणेकरून तुळशीला एक पूर्णत्व येते. कारण शालिग्रामशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय तुळशी माता हे अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग ही चीज काही झाडे आहेत ती आपण लावतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ स्पंदन राहतात. या दिवशी सोने, चांदी, देवी लक्ष्मीची मूर्ती खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आत्ताचा काळ बघता सोन्या चांदीचे भाव इतके गगनाला भिडले आहेत की प्रत्येकजण या गोष्टी खरेदी करू शकत नाही. आपल्याला या दिवशी सोन्याहून मौल्यवान किंवा चांदीहून मौल्यवान अजून काय खरेदी करता येईल तेही मी तुम्हाला सांगते. पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध. आपण हळदी कुंकू किंवा गंध प्रत्येक शुभ आणि मंगल कार्यासाठी वापरतो. पुढची वस्तू आहे ती तर गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या दिवशी तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ हे खरेदी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते. यांची खरेदी अन्न संपन्नतेचे आणि माता लक्ष्मीतेची कृपेचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये गुढीपाडव्याला जर काही नवीन धान्य आणले तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. आता भलेही तुमच्याकडे धान्य उपलब्ध असेल तरी पण गुढीपाडव्याचे महत्त्व म्हणून अगदी थोडासा धान्य तरी तुम्ही घरी नक्की आणा आणि तुमच्या त्या धान्यांमध्ये मिसळून ठेवा. जसे की तुम्ही एखादी डाळ आणली आणि त्या नवीन डाळी आणलेली डाळ मिसळून जुन्या डाळीमध्ये ठेवू शकता. सर्वप्रथम या सर्व धान्यांची पूजा करून घ्या. नंतर संध्याकाळी हे धान्य त्या त्या धान्यामध्ये मिसळून दिले तरी चालते. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ताजी धान्य आपण जे आणतो तर ते अन्न संपन्नता किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी आणायचे असते. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीराम किंवा कुबेरांची मूर्ती आपण धनलाभ किंवा विजयासाठी म्हणून आपल्या घरात आणू शकतो. त्यांची पूजा देखील करू शकतो, कारण लवकरच रामनवमी येईल, हनुमानजी हनुमान जयंती येईल आणि किंवा काही धनधान्य संपत्ती किंवा वैभव समृद्धी या अर्थात काही संवाद येतात तेव्हा कुबेर देवतांची पूजा अवश्य करतो. त्यामुळे तुम्ही कुबेराची मूर्ती किंवा कुबेर यंत्र जरी घरी आणले तरीसुद्धा चालेल. तुम्हाला दिवाळी, दसरा, त्याचबरोबर अक्षय तृतीया, गुढीपाडवा यांच्यासारख्या सणांना त्याची पूजा नक्की करता येईल. तेव्हा कुबेराची मूर्ती असते ती तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी तिजोरीत ठेवावी लागेल, ती देवघरात ठेवत नाहीत. या दिवशी आपल्याला नवीन झाडू देखील खरेदी करता येईल. वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून तसेच आपण झाडूला माता लक्ष्मीचे रूप मानतो, तर आता लक्ष्मीचे प्रत्येक म्हणून आपण काही सोन्या चांदीचे शिक्का नाही आणू शकत, पण मग झाडू नक्कीच खरेदी करू शकतो. ही अत्यंत स्वस्तात मस्त मिळणारी आणि माता लक्ष्मीचे स्वरूप असणारी वस्तू आहे, हे तुम्ही लक्षात घ्या आणि या दिवशी झाडूची खरेदी नक्की करा. या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो आणि गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तरी चालेल. संध्याकाळी जेवण झाल्यावर आपण हे थोडे गूळ आणि धने सर्वजण खाऊ देखील शकतो. यामुळे आपल्या आरोग्य चांगले राहते आणि धने यांची सर्व अर्थ असा होतो की धन आपण धनत्रयोदशीला देखील गूळ धने पूजतो, तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण ही पूजू शकतो आणि त्यातल्या त्यात थोडासा प्रसाद म्हणून सर्वजण ग्रहण देखील करू शकतात.
यामुळे घरातील प्रेम आणि स्नेह वृद्धिंगत होते. चांदीची पावले ही पाचशे ते सहाशे रुपयांपर्यंत वजनानुसार भेटत असतात. माता लक्ष्मीची तेही आपण आणू शकतो आणि उंबरठ्यावर लावू शकतो. पण ती तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही दुसऱ्या धातूची मिळतात, तांब्याची वगैरे, तीही आणली तरीही चालेल किंवा आर्टिफिशियल म्हणतो ते आणून लावली तरीही चालेल. पण लावताना काळजी घ्या की आपल्या घरातल्या व्यक्तींना आपण सांगायचे की उंबरठ्यावर आपण माता लक्ष्मीची पावले लावलेली आहेत, तर उंबरठ्यावर शक्यतो पाय देऊन आत येऊ नका. बऱ्याच जणांना माहिती नसतं, खरं तर उंबरठ्यावर कधीच पाय पाय देऊ नये, तो ओ ओलांडून यायचा असतो. पण मग बऱ्याच घरी हे माहिती नसल्यामुळे सरळ चालत निघतात. या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड खरेदी करता येईल. हे सुद्धा सौभाग्य आणि समृद्धीचे आपल्या घरामध्ये आणू शकता. हे असे कापड तरी ते आपण समजा त्या दिवशी गुढीला लावलं तर मग नंतर आपण ते देवपूजेसाठी किंवा देवांना असे वस्त्र म्हणून देखील वापरू शकतो. आपल्या तिजोरीमध्ये आपण काही शुभ वस्तू ठेवणार, पोटली किंवा कुबेराची देवतांची मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती संबंधित काही नाणी वगैरे जर ती या कपड्यावर ठेवू शकतो, म्हणजे ते आप कापड अंथरून आणि त्या वस्तू त्याच्यावर ठेवू शकतो. तसेच आपल्या देवघरातील देवांना वस्त्रही या दिवशी नवीन खरेदी करू शकतो. आपल्याला या दिवशी अजून काय घेता येईल तर आपण या दिवशी नवीन वही पेन देखील घेऊ शकतो. जसे आपण दिवाळीला एक नवी वही आणि पेन आणतो त्याच प्रकारे वही आणि पेन आणून माता लक्ष्मीचे चित्र त्याच्यावर काढावे. तसेच कुबेर देवतांचे चित्र असावे. मग आपण हळदी कुंकू लावून स्वस्तिक वगैरे काढून ती वही नंतर पेन वापरात घेतो. त्यांच्या पद्धतीने नवीन संवाद सारखे नवीन वर्ष हे सुरू होते. समजा तुम्हाला काही लिहायची तरी आवड असेल तरी तुम्ही त्या वहीमध्ये लिहू शकता. जसं की माता आता रामनवमी येईल, बरेच जण रामनामाचा लिखित जप करतात, तेही रामनामसुद्धा लिहू शकता. त्याचबरोबर जय श्रीराम जय श्रीराम असा सुद्धा जप तुम्ही लिखित करू शकता, वहीमध्ये लिहू शकता. तर या नामामध्ये खूप ताकद असते, यामुळे घरामध्ये आपल्या वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. कारण जिथे रामनाम लिहिलेले असते तिथे स्वतः हनुमानजी रक्षक म्हणून असतात. किंवा तुम्ही या वहीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सुद्धा आहे, त्या वेळापर्यंत श्री स्वामी समर्थ असा लिखित जप सुद्धा करू शकता. ही वही पूर्ण मंत्राने तयार करतात. मी आशा करते की तुम्हाला काय म्हणायचं आहे हे समजलंच असेल. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जर आध्यात्मिक व्हायचं ठरवलेलं असेल तर तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये भरपूर सारी पारायणं करायची आहेत. देवी देवतांचे काही महत्त्व आहे ते समजून घ्यायचे आहे. तर मग त्या संबंधित एखादी ग्रंथ पुस्तिका तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. नवरात्रीच्या वेळेस दुर आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाची गरज पडते आणि इतर वेळ आपण येऊन घेऊ ठरवतो, पण काही घेणं शक्य होत नाही. म्हणूनच तुम्ही या दिवशी या ग्रंथांची देखील खरेदी करू शकता.
तुम्ही ज्ञानेश्वरी घेऊ शकता, हरिपाठ पुस्तक घेऊ शकता, हनुमान चालिसाचे छोटे पुस्तक घेऊ शकता, भगवद्गीता घेऊ शकता. या वस्तू बघा सोन्याहूनही मौल्यवान आहेत आणि या जर सेवा तुम्ही केल्या तर तुमच्या घरामध्ये वर्षभर आर्थिक स्थैर्य, आरोग्य, सुख लाभेल. या दिवशी आपण काही गंधद्रव्य किंवा सुगंधी द्रव्य, फुले देखील खरेदी करू शकतो. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी या दिवशी तुम्हाला चंदन, सुगंधी फुले मधील काहीतरी आणता येतील. नागकेशराची फुले तुम्ही जर मिळाली तर तुम्ही ते सुद्धा घरी आणायचे आहेत. तुम्ही त्यांची पूजा करू शकता. तुळशीला वगैरे हे फुले तुम्ही अर्पण करू शकता. रुद्राक्ष किंवा तुळशीमाळ देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. जपमाळ म्हणून तुम्ही ती वापरू शकता. गळ्यात घालायची असेल तर या दिवसापासून तुम्हाला मांसाहार कायमचा बंद करून ती माळसुद्धा धारण करता येईल. आपल्या शारीरिक आणि मानसिक शांतीसाठी हे अतिशय उपयुक्त ठरते. ज्यांच्या घरामध्ये अजूनपर्यंत शंख नाही तर त्यांनी या दिवशी दक्षिणवर ते शंख किंवा विष्णू शंख देखील खरेदी करून आणावा. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचे प्रतीक मानले जाते. नवग्रह यंत्र किंवा श्रीयंत्र तुम्ही या दिवशी आणले आणि तुमच्या घरामध्ये स्थापित केले तर व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र स्थापित केलं तर या तिथीला वास्तुदोष जो आहे तो कायमचा निघून जातो. तुम्हाला जर व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.